Growth is life and life is growth हे वाक्य खरं मनावर कोणी घेतलं असेल तर ते रिलायन्स उद्योग समूहानं. दोन हजार दोनला धीरूभाई अंबानी यांचा मृत्यू झाला आणि नंतरच्या काळामध्ये भारताने मोठ्या प्रमाणात प्रगती केली. अगदी त्याच पद्धतीने या रिलायन्स उद्योग समूहाने सुद्धा प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. फायबरपासून सुरुवात केलेल्या उद्योग समूहानं जिओ फायबर सुद्धा आता स्वतःच्या पंखाखाली घेतलेलं आहे आणि रिलायन्स कंपनी ही आजच्या दिवशी आपल्या देशातील प्रमुख कंपन्यांपैकी एक झालेली आहे. या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी vibrant Gujarat ग्लोबल इन्व्हेस्टमेंट समिटच्या इनॉग्रल सेशनमध्ये एक विधान केलेलं आहे. ते विधान असं आहे, Reliance was, is and will always remain a Gujarati company. Reliance Industries he vibrant गुजरातच्या जवळपास सर्व एडिशनचा भाग राहिलेली आहे आणि व्हायब्रंट गुजरात हा नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या वर्षीच्या व्हायब्रंट गुजरात समिटचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दहा जानेवारी रोजी झालं. व्हायब्रंट गुजरातवरती नरेंद्र मोदी यांचं जातीने लक्ष असतं, म्हणजे जरी ते आजच्या दिवशी देशाचे पंतप्रधान असले तरी सुद्धा व्हायब्रंट गुजरातवरती त्यांचं अगदी बारीक लक्ष आहे आणि या समिटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी गुजरात राज्यामध्ये येईल याच्यावरती ते जातीने लक्ष देताना दिसून येतात. आज आपण माहिती घेणार आहोत या व्हायब्रंट गुजरातची आणि हा ब्रँड कसा डेव्हलप होत गेला याची सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मुकेश अंबानी यांचं शिक्षण झाले मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये. इथं केमिकल इंजिनिअरिंगची त्यांनी पदवी घेतली, पण गेल्या काही वर्षांपासून त्यांनी मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती मात्र गुजरातमध्ये. बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार अकरामध्ये सामना वृत्तपत्रामध्ये लिहिताना म्हणलं होतं की मुकेश अंबानी यांनी मुंबईमध्ये चार हजार कोटी रुपयांचं घर बांधलं, पण इन्व्हेस्टमेंट मात्र केली गुजरातमध्ये. म्हणजे शांत झोप येण्यासाठी मुंबईमध्ये घर हवं, पण औद्योगिक शांतता त्यांना मिळते कुठं तर गुजरातमध्ये, आणि म्हणूनच त्यांनी मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे असं त्याचं स्वरूप होतं. दोन हजार अकराला vibrant Gujarat ग्लोबल इन्व्हेस्टमेंट समिटमध्ये मुकेश अंबानी यांनी घोषणा केली होती की गुजरातच्या कच्छ जिल्ह्यामध्ये ते सिमेंट सेक्टरमध्ये गुंतवणूक करणार आहेत आणि ते सुद्धा तब्बल पन्नास हजार कोटी रुपयांची. आणि त्याच्यानंतर जवळपास प्रत्येक या समिटमध्ये त्यांनी हे गुजरातमध्ये मोठमोठी इन्व्हेस्टमेंट केलेलीच आहे आणि गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे गेल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. दोन हजार अकरामध्ये बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, Gujarat Chief Minister Narendra Modi saying he had the political will to snatch an industrial project to his state. आणि दोन हजार चोवीस मध्ये आता इथे अंबानी म्हणतायत, Vibrant Gujarat Summit is most prestigious summit of its kind in the world. आणि याच्या सोबतीला त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. थोडक्यात काय तर Vibrant Gujarat is Modi and Modi is Vibrant Gujarat हे समीकरण पक्क होताना दिसते. आता ही समिट जी आहे यावेळेस होतीये ती जवळपास पाच वर्षानंतर ऑर्गनाईज केली जाते. मध्ये लॉकडाऊन वगैरे होतं त्याच्यामुळे ही झाली नाही. आता ही समिट इतक्या मोठ्या उंचीवरती गेलेली आहे की हा इव्हेंट एका राज्याचा नसून तर याच्यामध्ये मोठमोठाले देश सुद्धा पार्टनर होताना दिसत आहेत. उदाहरणार्थ जर का सांगायचं म्हणलं तर दोन हजार नऊ मध्ये या समिटचा पार्टनर होता जपान आणि ह्या वर्षी जवळपास पार्टनर आहेत चौतीस देश आणि एकवीस देश असे आहेत जे पहिल्यांदाच या समिटसाठी आलेले आहेत. गेल्या वीस वर्षामध्ये गुजरातमध्ये जी काही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झालेली आहे ही गुंतवणूक व्हायब्रंट गुजरातच्या नजरेतूनच आपल्याला पाहावी लागेल. अगदी अहमदाबाद मेट्रोपासून ते इतर सर्व इन्फ्रा प्रोजेक्ट जे आहेत हे व्हायब्रंट गुजरातचंच फलित असल्याचं खुद्द गुजरात सरकारचं म्हणणं आहे. त्यांचे इथले एक सिनियर I A S officer आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे गुजरातची जी काही ग्रोथ होतीये ती ग्रोथ फक्त गुजरातची होतीये असं नाहीये, तर देशाच्या ज्या एकूण इकॉनॉमीमध्ये गुजरातचं योगदान सुद्धा वाढत चाललेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये Gujarat contribution to national growth has increase from seven point two percent to eight point five percent असं त्यांनी म्हणलेलं आहे. India is growing but Gujarat is growing faster, म्हणजे भारताचा विकास होतोय पण गुजरातचा विकास हा सर्वाधिक गतीने होतोय असं त्यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. आता तो का होतोय तर व्हायब्रंट गुजरातमुळे होतोय असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. याच्या अगोदर बघा गुजरातमध्ये ज्या काही इंडस्ट्री येत होत्या तर त्या फार्मा इंडस्ट्री जास्त होत्या किंवा केमिकल सेक्टरमधल्या इंडस्ट्री मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. पण आता परिस्थिती अशी आहे की जवळपास सर्वच सेक्टरमधल्या इंडस्ट्री या गुजरातमध्ये कॉन्सन्ट्रेट होताना दिसत आहेत. ऑटोमोबाईल घ्या, सिरॅमिक्स घ्या, रिन्युएबल एनर्जी घ्या किंवा बंदरं सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजरातमध्येच विकसित होताना आपल्याला दिसत आहेत. आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्यांचा फोकस असणार आहे तो म्हणजे semiconductor, aircraft manufacturing, defence, hydrogen ecosystem आणि स्पेस रिलेटेड मॅन्युफॅक्चरिंग. थोडक्यात काय, असं कोणतं क्षेत्र त्यांना सोडायचं नाहीये की ज्याचं मॅन्युफॅक्चरिंग किंवा ज्याची सेवा गुजरातमध्ये मिळणार नाही. व्हायब्रंट गुजरात समिटनेच मोदींना जागतिक नेता बनवलं का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तर बघा, गुजरातमधील भाजपच्या एका नेत्याने एक महत्त्वाचा दावा केलाय. त्याचं म्हणणं असं आहे की या समिटने राष्ट्रीय राजकारणामध्ये मोदींची इमेज मोठी करण्यासाठी निश्चितपणे मदत केली आहे. विशेषतः उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल यासह इतर अनेक राज्यांनी व्हायब्रंट गुजरात या मोदींच्या कल्पनेचं अनुकरण केल्याचं दिसून येते. दोन हजार तीन मध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी गोध्रा घटनेनंतर हे vibrant Gujarat summit लॉन्च केलं त्यावेळेस ते तिथं जे काही हे व्हायब्रंट गुजरातची समिट व्हायची त्या संदर्भात एकूण ज्या काही घडामोडी व्हायच्या त्याची खिल्ली उडवली जायची. आणि आजच्या दिवशी व्हायब्रंट गुजरात हा ब्रँड झालेला आहे, modi हा सुद्धा ब्रँड झालेला आहे. मोदींचे राजकीय विश्लेषक व्हायब्रंट गुजरातची तुलना अटल बिहारी वाजपेयींच्या शायनिंग इंडिया या मोहिमेशी करायचे आणि ही योजना काही यशस्वी होणार नाही असं सुद्धा म्हणायचे. पण आजच्या दिवशी व्हायब्रंट गुजरातची समिट बघा, चौतीस देश जर का तिथं पार्टनर म्हणून उपस्थित आहेत तर ही समिट किती मोठी असेल याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो.
येणाऱ्या काळामध्ये गिफ्ट सिटी हा व्हायब्रंट गुजरात समिटसाठीचा महत्त्वाचा फोकसचा विषय असणार आहे आणि ते स्वतः असं म्हणतात, म्हणजे गुजरातमधले सरकार, तिथले नागरिक, तिथले मंत्री हे सगळे म्हणतायत की त्यांची स्पर्धा ही दुबईसोबत असणार आहे. आता गुजरातमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होण्यामागचं कारण काय? गुजरातने असं वेगळं दिलं काय? तर त्यांनी भक्कम पायाभूत सुविधा दिल्या, पाणी दिलं, वीज दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागतिक गुंतवणूकदारांना सुरक्षिततेची भावना दिली, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे गुजरातमध्ये गेल्याचं दिसून येते. याचा एकत्रित परिणाम असा झाला की मोदींना त्याचा राजकीय फायदा झाला, लोकांचा विकास झाला. लोकांना नेमकं हवं काय होतं तर विकासच हवा होता आणि त्याच्यामुळं व्हायब्रंट गुजरात याच्या जोडीने modi हा सुद्धा ब्रँड झाला. व्हायब्रंट गुजरात हा ब्रँड मोठा करण्यासाठी modi यांनी खरोखर दोन हजार तीन पासून जाणीवपूर्वक मेहनत घेतलेली आहे आणि आता चौतीस देशांचे प्रतिनिधी इथं पार्टनर म्हणून उपस्थित आहेत. त्याच्यामुळं हे लक्षात येते की modi यांनी स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या एकूण व्हिजनने हा ब्रँड मोठा केलेला आहे. व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटच्या सुरुवातीपासूनच विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात टीका होतीये. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती मोदींच्या वैयक्तिक ब्रँडिंगसाठी व्हायब्रंट गुजरात समिटचा वापर केला जात असल्याचा सुद्धा आरोप प्रमुख राजकीय विरोधी पक्षांकडून केला जातोय. आता हेही म्हटलं जातंय की व्हायब्रंट गुजरात समिटमुळे modi यांची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय इमेज बनलेली आहे, पण या व्हायब्रंट गुजरातच्या माध्यमातून वैयक्तिक ब्रँडिंग केलं जातंय आणि त्याचा गुजरातला फायदा झालेला नाही आणि जर का झालेला असेल तर त्या संदर्भातले आकडे जाहीर करावेत असं सुद्धा विरोधक म्हणताना दिसत आहेत. आता याची अजून एक बाजू अशी सुद्धा आहे की अनेक उद्योगधंद्यांनी अगोदरपासून गुजरातचीच त्यांच्या उद्योगधंद्यांसाठी निवड केलेली आहे आणि भविष्यामध्ये ते सुद्धा करत राहतील. गुजरातमध्ये नेहमीच गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण होतं, पण हे वातावरण निर्माण करण्यासाठी modi आणि त्यांच्या टीमने विशेष प्रयत्न केलेले आहेत हे या ठिकाणी नाकारून चालणार नाही. आता या सर्व चर्चेमध्ये औद्योगिक क्रांती झालेला, सर्वप्रथम औद्योगिक क्रांती झालेला महाराष्ट्र कुठेतरी मागे पडलेला दिसून येतोय, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. उद्योगधंदे सोडून इतर सर्व चर्चा महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी राहिलेल्या आहेत. आता आपल्या इथं पॉलिटिकल स्टॅबिलिटी नाहीये, गेल्या काही वर्षांपासून कायमच युतीचं सरकार राहिलेलं आहे आणि म्हणूनच उद्योगधंद्यांनी महाराष्ट्राच्या ऐवजी बाहेर राज्यांना पसंती दिल्याचं दिसून येते. यासोबतच मधल्या काळामध्ये अ, राजकीय सेटलमेंट्स करण्याच्या नादामध्ये खूप मोठं नुकसान औद्योगिक आघाडीवरती झाल्याचं दिसून येते. आजच्या दिवशी बघा, आपल्या इथं असं स्पष्टपणे दिसतंय की कोणाचाही जॉब हा फिक्स नाहीये, नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत चाललेल्या आहेत, उद्योगधंदे महाराष्ट्र सोडून इतर राज्यांना पसंती देत आहेत आणि आपल्या इथले तरुण आपलं राज्य सोडून दुसऱ्या ठिकाणी जायला तयार नाहीयेत. त्याच्यामुळं ही व्हायब्रंट गुजरातची केस स्टडी जी आहे ती आपल्या सरकारसाठी फार महत्त्वाची आहे. नाहीतर फक्त आणि फक्त आपल्या इथं राहील काय तर राजकारण आणि उद्योगधंदे बाकी राज्यांमध्ये निघून जातील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हायब्रंट गुजरात हे जे मॉडेल आहे हे तुम्हाला कसं वाटतं पर्सनल लेवलवरती, महाराष्ट्राने नेमकं काय करायला पाहिजे याच्याविषयी तुमच्या काही अपेक्षा असतील तर त्यासुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.